आता आपण त्याला कथा म्हणतो ती पुस्तकात आल्यामुळे, नाहीतर तुमच्यापैकी अनेकांनी अनेक प्रकारच्या गोष्टी ऐकल्या असतील, वाचल्या असतील. मग ह्या गोष्टी जत्रा उत्सवांच्या असतील, या गोष्टी सणावाराच्या असतील, या गोष्टी स्त्रियांच्या व्रतवैकल्याच्या असतील, अनेक व्रत वैकल्य स्त्रिया वेगवेगळे सण वार उपवास या सगळ्या गोष्टी करायच्या. मग शुक्रवारच्या कथा, मंगळवारच्या कथा, अमुक तमुक अशा सगळ्या गोष्टी असायच्या. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्या परंपरेत आधी होत्याच. आणि ती गोष्ट त्या माणसाला जेवढं काही लिहिता येतं तर तेवढं हे सगळं लिहिण्यातून त्याला जे काही बोलायचंय किंवा त्याला जे काही लिहायचंय त्याच्या त्याच्या पद्धतीनं तो व्यक्त करतो. ही आपली भाषा, आपले अनुभव आणि ते मांडण्याची आपली पद्धत याच्यावरून असतात. आणि माझा व्यक्तिगत माझी लिहिण्याची पद्धत अशी आहे की मला आज काही सुचलं आणि मी ते लगेचच कागदावर उतरवलं असं होत नाही. मी ते बऱ्यापैकी मुरवू देतो. ते कधी कधी इतकं मुरवू देतो की कदाचित कधी कधी सुचलेलं वेगळंच असतं आणि लिहून झालेलं वेगळंच असतं, इतकं कधी कधी त्याच्यात अंतर पडतं. पण हे सगळं अंतर आणि तो जो लिहिण्यातला जो एक प्रकारचा दमछाक जी अनुभवावी लागते आपल्याला, तर ही दमछाक आपण प्रत्येक कथेत नव्यानं अनुभवतो, प्रत्येक गोष्टीत नव्यानं अनुभवतो. आता ही सगळी जी दमछाक आहे ती प्रत्येक लेखकाची वेगळी असू शकते. साहित्यात आपल्याला अनेक समीक्षेचे शब्द सापडतात की आशय आणि अभिव्यक्ती, की म्हणजे अमुक अमुक लेखक आहे त्याच्या लिखाणातला काय आशय आहे, त्या त्या लेखकाची अभिव्यक्ती कशी आहे. तर ह्या दोन्ही समीक्षेच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दोन सोप्या गोष्टी सांगतो. आशय म्हणजे तुम्ही काय सांगता त्यालाच आशय म्हणायचं, आणि तुम्ही कसं सांगता याला अभिव्यक्ती म्हणायचं. या दोनच गोष्टी असतात. बाकी समीक्षेतले हे सगळे जे शब्द आहेत ते सगळे शब्द फिजूल आहेत. तुम्ही तुम्हाला जे सुचलेलं आहे ते नेमकं काय आहे आणि तुम्ही जे मांडलंय ते कशा पद्धतीनं मांडलेलं आहे, या दोनच गोष्टी. एक आशयाशी निगडीत आणि दुसरी अभिव्यक्तीशी निगडीत. आता जे काही सुचतं आपल्याला ते काही सगळं जसंच्या तसं लिहिणं किंवा जे काही तुम्ही पाहिलेलं आहे ते जसंच्या तसं लिहिणं म्हणजे साहित्य नाही, ती वास्तवाची कार्बन कॉपी होईल. तर अशा प्रकारे वास्तवाची कार्बन कॉपी कुठलाही लेखक ती करत नाही. तो काय करतो की त्याला जे काही बघितलेलं आहे, त्याला जे काही सुचलेलं आहे, त्याची त्याची स्वतःची त्या अनुभवाकडे पाहण्याची एक दृष्टी असते, त्याची त्याची स्वतःची एक नजर असते. आणि बघा तुम्ही की आपल्या सगळ्यांना डोळे आहेत, आपल्या सगळ्यांना डोळे आहेत, परंतु प्रत्येकाची नजर वेगळी. डोळे सगळ्यांना आहेत पण प्रत्येकाची नजर वेगळी. आणि मग ही जी नजर आहे तर ही नजर कदाचित अन्य एखाद्या व्यक्तीला न दिसणारं या माणसाला वेगळ्या प्रकारे दिसू शकतं, कारण ती त्याची नजर आहे. डोळे तर दोघांनाही आहेत आणि ही जी वेगळी नजर आहे ही वेगळी नजर तुमच्या लिहिण्याला वेगळेपण प्राप्त करून देते. हे वेगळेपण त्याच जोडीला जागा आहेत त्या जागाही आपल्याला समजू शकतात. जेव्हा आपण एखादी गोष्ट लिहिलेली असते तेव्हा त्याच्यात आपण पूर्ण तन्मयतेनं आपण लिहितो आणि त्याच्याकडे आपण तटस्थपणे नाही पाहू शकत, एवढे आपण त्याच्याशी एकजीव झालेलो असतो. त्यामुळे जेव्हा त्याच्यात आपल्याला काही बदल करायचा आहे तेव्हा पहिल्यांदा आपण त्याच्याशी असलेलं आपलं जे नातं आहे ते नातं तोडून टाकलं पाहिजे. आपण जे लिहिलंय त्या लिहिलेल्या लेखनाशी असलेलं नातं हे तोडून टाकलं पाहिजे. ते तोडून टाकायचं असेल तर त्याच्यासाठी काही काळ जावा लागेल. मी आज चार पाच दिवसापासून एखादी गोष्ट लिहितोय, जीव तोडून लिहितोय आणि ही सगळी जीव तोडून लिहिलेली जी गोष्ट आहे ती जीव तोडून लिहिलेली गोष्ट मी पुन्हा चार पाच दिवसानंतर जर मी वाचली तर ती माझ्या लक्षात येणार नाही. परंतु मी जर ती सहा महिन्याच्या नंतर वाचली तर माझ्या ती लक्षात येईल. आणि आता आपण त्याला कथा म्हणतो, ती पुस्तकात आल्यामुळे, नाहीतर तुमच्यापैकी अनेकांनी अनेक प्रकारच्या गोष्टी ऐकल्या असतील, वाचल्या असतील. मग ह्या गोष्टी जत्रा उत्सवांच्या असतील, या गोष्टी सणावाराच्या असतील, या गोष्टी स्त्रियांच्या व्रतवैकल्याच्या असतील. अनेक व्रत वैकल्य स्त्रिया वेगवेगळे सण वार उपवास या सगळ्या गोष्टी करायच्या. मग शुक्रवारच्या कथा, मंगळवारच्या कथा, अमुक तमुक अशा सगळ्या गोष्टी असायच्या. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्या परंपरेत आधी होत्याच. आणि ती गोष्ट त्या माणसाला जेवढं काही लिहिता येतं तर तेवढं हे सगळं लिहिण्यातून त्याला जे काही बोलायचंय किंवा त्याला जे काही लिहायचंय त्याच्या त्याच्या पद्धतीनं तो व्यक्त होतो. ही आपली भाषा, आपले अनुभव आणि ते मांडण्याची आपली पद्धत याच्यावरून.